आणि दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी ती म्हणजे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी देण्यात आली. दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना शुल्क माफी देण्यात आलेली आहे. तर शालेय शिक्षण विभागाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी, शुल्क प्रतिपूर्ती देण्याचे जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार दुष्काळग्रस्त भागातील बारावीचे दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे आठ विद्यार्थ्यांना तर दहावीचे तीन लाख अठ्ठावीस हजार नऊशे चौदा विद्यार्थी असून दहावी आणि बारावीच्या एकूण सहा लाख तेरा हजार एकशे बावीस विद्यार्थ्यांना शुल्क माफी, शुल्क प्रतिपूर्ती मिळणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ देण्यात आलं, या संदर्भात ताजा तपशील.
प्रज्ञा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफी आणि शुल्क प्रतिपूर्ती देण्याचे जाहीर करण्यात आलेलं आहे.
जी.
त्यानुसार दुष्काळग्रस्त भागातील बारावीचे दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे आठ विद्यार्थ्यांना तर दहावीच्या तीन लाख अठ्ठावीस हजार नऊशे चौदा विद्यार्थ्यांना असे एकूण दहावी आणि बारावीचे सहा लाख तेरा हजार एकशे बावीस विद्यार्थ्यांना शुल्क माफी आणि शुल्क प्रतिपूर्ती मिळणार आहे.
जी.
शालेय शिक्षण विभागाने या संदर्भातील शासन निर्णय प्रसिद्ध केला असून यंदा राज्यात कमी पाऊस पडलेल्या पडल्याने राज्यातील चौदा तालुक्यांसह एक हजार एकशे एक हजार एकवीस महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे.
जी.
आणि या दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी दिलासादायक बातमी आहे आणि पालकांसाठी देखील दिलासादायक बातमी आहे.
जी जी.
ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा शुल्क भरलेला आहे त्यांना प्रतिपूर्ती मिळणार आहे, तर परीक्षा शुल्क भरायचे बाकी आहे त्यांना माफी मिळणार आहे असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रज्ञा,
जी जी मात्र अजिंक्य, यासाठी कोणती प्रोसेस करावी लागणार आहे का विद्यार्थ्यांना?
त्या अनुषंगाने दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांनी शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयांशी संपर्क साधण्याबाबत राज्य मंडळाने राज्य शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांना तसेच त्या संदर्भातील कारवाईबाबत शाळांना सूचना दिलेल्या दिलेल्या आहेत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.